नमस्कार मित्रांनो, मी amit monde, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आपण आलो आहे सड्यावरती कोयता घेऊन आणि आपण आलो आहे रवणं काढायला. रवणं म्हणजे अळंबी. आणि त्यात आपल्यासोबत आपले सवंगडे आहेत. आपला पहिला आपला पहिलाच ब्लॉग आहे आणि आपण आलो आहे अळंबी. एक शशी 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 आणि हा किरण पुजावे, आपला बायो.
हॅलो,
त्याला फोन आलेला आहे.
अरे खय आम्ही वर.
झाडीमध्ये रवणा शोधताना शशी सोडी आहे आणि रवणा इथे खचलेले आहेत, खणलेले आहेत. हे बघा, इथे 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 रवणा खणलेले आहेत. आमचं नशीब नाही वाटतं आज रवणा भेटायला.
दोन भेटो असेल.
आज आम्ही आलो होतो रवणा शोधूस, पण काही आमच्या नशिबात नाही. शशी काय म्हणतं,
काय म्हणू?
रवणा भेटेल की नाही?
बघू ना. मी नुकतंच मेला कसं
रवणा कुठंच नाही भेटली तर तिकडे जातो पुढे, तिकडे भेटतात का बघूया, नाही तर घरी जायचं. मित्रांनो, जेव्हा मोबाईल नव्हते तेव्हा जंगलामध्ये हरवलेल्या माणसाचं संभाषण कसं असायचं ते आता बघा. तिकडून जर आवाज आला तर समजा आसपास कोणते माणूस आहे. जवळपास कोणते माणूस आहे आणि त्या त्या आवाजाच्या दिशेने माणसं जायची पहिल्यांदा त्या माणसाच्या आसपास जवळपास. मित्रांनो, सड्यावरती आल्यावर नैसर्गिक स्रोत आहे पाण्याचा, कापीचा झरा. इथे अतिशय शेतकरी किंवा
बुराकी राख.
गुराखी म्हणा, राखणे म्हणा, हे आपली ताण भागवतात. हे मिनरल मिनरल वॉटरपेक्षा स्वच्छ आहे. पावसामध्ये बस पावसामध्ये कसं बघा एकदम हिरवागार झालेला आहे सडा एकदम.
पण आम्हाला काय रवना भेटत नाही अजून, ते बघणार आणि भेटल्यानंतर तुम्हाला दाखवणार. नमस्कार मित्रांनो, रवना काय भेटलेली नाही, पण आमचे सवंगडी दाखवतो. आमचे फंटर आई काका संतोष सोडे, सचिन पुजारे, आमचा किरण पुजारे, आमचा बायो, आमचा प्रेमाचा बायो आणि ह शशी सोडे. आता यापुढे रानच काढणार आहे रवना भेटेपर्यंत. चला आता मी तुम्हाला दाखवतो रवना कशी शोधतात ते.
आम्ही चाललेलो आहोत शिकारासाठी. शिकार काय पडत नाही.
जास्त गुळ लावत नाही पोरी.
जाप दे जाप दे. आता इकडे आता चालले इकडे, यांच्यापर्यंत जाऊया. ते प्रत्येक झाड बघावं लागते आम्हाला.
हे अडकत बसली.
काका कुठे झालं बघ, काका काका कुठे कुठे यावं लागतं इकडे आतमध्ये रानामध्ये. मित्रांनो तुम्ही फिरताना पायाखाली बघून फिरा.
नाही रे, नाही रे.
ह्या ते खणले बघ कोणते सकाळ सकाळी येऊन. रवना काय भेटली नाही आपल्याला.
काय मेला मजाच केली.
मिशन रवना अनसक्सेसफुल.
तर थांबा म्हणून सांग. राडाचा किरण खुळ्यासारखा फिरता. कोण दिसला नाही की त्याच्याच पाटणा धावता.
हे काय खणला नाही रांडीच्या मी हे काल खणलेले आहेत. हे बघ शंभर टक्के ताजं हे बघ. हे काय ताजं ताजं बघ खणून गेलेले हे कालच खणलेले हे. आता उद्या येतील त्याच्यावर. कालच खणून टाकला नाही ह्याने. चल
मित्रांनो कुर्ली काय मित्रांनो रोवना काय भेटली नाही, पण आता कुर्ली भेटता का बघूया. शशीने काडवड केला नाही आणि कुर्ली भेटली, कुर्ली भेटली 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 भेटली. बघा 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 बघा, कुर्ली भेटलेली आहे. मोठीतली आहे, मोठ्यातली आहे कुर्ली. पण चॅप्टर आहे, बाहेर येत नाही.
बायो खय गेला का? हे रांडेच्या बायो, रांडेचा खुळा. ए बायो, रांडेचा बायो खय तिकडं खय बरोच गेलेला.
बसकी देऊन थांबलेलो आम्ही. आमचा एक पार्टनर बायो, बायो कुठे हरवलाय, पत्त्या मिनिटं देत आहे. तो आला की आम्ही घरी निघणार. रोवना काय भेटली नाही, कुर्ला काय भेटलं नाही. एक प्रयत्न करता अजून परत बघूया, एक शेवटचा प्रयत्न. हे ऐ बायोला फोन कर.
दाखव दाखव.
ठीक आहे,
आता आता आता
त्याला जीवदान देतो म्हणत इकडे सोडू.
शेवटला आमचा बायो आम्हाला भेटलेला आहे. कुठे गेला होता का ते काय माहीत नाही, पण तो भेटलेला आहे. काय खातं आमचा
पान पान पान
पान खातं.
हे सर एका पटापट जातात, एका पटापट जातात.
आता तिकडं मग त्याच्याबरोबर गेलं ना, लगेच नाबूद काय झालं.
पुढे गेलो एकदमच, काप्या घराजवळ गेलो मी.
का आम्ही पुढे येतो की पाठी जातो, परत जेव्हा रिटर्न पाठी गेलो. अरे परत मग मग कुठं जायची काय जरूर हे काय गेलो होतं, हे काय होतं आम्ही इकडं हा मग पहिले मग आपण घाबरत नको तिथं.
हे एकदम पाठी म्हणजे गेलो होतो एकदम.
बारा बाराला तसं पाठी गेलो.
श्रीगाव
मित्रांनो समोर दिसतो तो शिळगाव आहे आणि तिकडे दिसतो राजापूर. तो आपला ब्रिज दिसतोय का बघा एकदा. राजापूरचा मोठा ब्रिज, हायवेचा, मुंबई गोवा हायवेचा ब्रिज दिसतोय.
गोवा रोड.
समोर तो शिळगाव आहे आणि इकडे उन्हाळा गाव इथे खालती.
शिळगावाचं धरण, शिळगावाचं धरण दाखव, नवीन होणारं धरण शिळगावचं.
हा तिथे डॅमचं काम चालू आहे. नाही थांब.
नाही करताय तुझी करू दे.
मित्रांनो नमस्कार. दोन तास झाले रवणासाठी फिरत होतो, पण रवना काय भेटलेली नाही. कुर्ल्यासाठी प्रयत्न केला, कुर्ल्या पण काय भेटलेला नाही. इथे आपला वायू आहे, वायू बसलेला. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो तुम्ही सांगा, कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासाठी बनवण्यात येतील. हा माझा पहिला प्रयत्न होता, तुम्हाला तो कसा वाटला, काही गोष्टी चुकल्या असतील त्याही सांगा कमेंट करून. ओके, नमस्कार.